दारू पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ, छगन भुजबळ यांची जरांगेवर जोरदार टीका. THANE सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस. माझा कार्यक्रम करतो, मला बघतो. चोवीस डिसेंबरला नाशिकला भुजबळ फार्म हाऊसवर या, बघ काय होतंय. आमंत्रण दिलं जातं. वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत. अरे तू तुझी तब्येत सांभाळ, दारू पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या आहेत त्या सांभाळ, मला धमकी देतो, अशा खोचक शब्दात मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांना प्रत्युत्तर दिलं. ओबीसींचा एल्गार मेळावा आज भिवंडीत आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधला. जरांगे सांगतायत, एकटा खातो, अरे तो काय लाडू आहे का एकटा खायला? तो सासरच्या घरच्या भाकरी सासरच्या घरच्या भाकरीवर खातोयस ना, खा तिकडे, अशी टीका त्यांनी यावेळी केली. आम्हाला रोज शिव्या घालतात, एवढी मोठी दादागिरी आहे की त्या जरांगेची बैठक आहे म्हणून आम्हा जालना जिल्हा परिषदेने सगळ्यांना सुट्टी जाहीर केली. पंतप्रधानांची बैठक असली तरी सुट्टी नाही, पण त्याची बैठक असेल तर सुट्टी. हे असंच चालत राहिलं तर ही लोक चाललं तर ही लोकशाही नाही, फक्त दादागिरी राहील. गुन्हेगाराला पकडलं तर सांगता सोडा त्यांना, आमची लेकरं बाळं आहेत, लेकरं बाळं पिस्तूल घेऊन फिरतात, झुंडू झुंडशाही सुरू आहे, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे.
मी त्याचा कार्यक्रम करतो, सगळे ते तोच म्हणतो. आरक्षण मिळाल्यानंतर त्याचा करेक्ट कार्यक्रम करू. आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तोडू शकतो, जरांगे म्हणतोय. वा रे वा, हा काय दादागिरी आहे. हा? माझा कार्यक्रम करतो, मला बघतो. चोवीस डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी आणि भुजबळ फार्म हाऊसवर या, बघा काय होत आहे. आमंत्रण दिलं जात आहे. हा वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत, हा काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडन्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय, गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी, ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Thane.